हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल Krishna blogमध्ये. पाहू शकता आमचं दुकान आहे. मग आम्ही आईलचं ते टारगेट पूर्ण केलं होतं, त्याबद्दल एक केशव सर आहेत, यांनी वायदा केला होता की आईलचं टारगेट पूर्ण केलं तर तुम्हाला गाडी गिफ्ट देणार आहे. पाहू यांचे टारगेट पूर्ण केल्याबद्दल गिफ्ट देतात का नाही. यांना शोरूमलाच घेऊन जाणार आहोत आपण, यांच्या हातानेच गाडी काढणार आहे. चला मग हिरो होंडा शोरूमला मग दाखवतो हे खरोखर देतात का नाही आपल्याला गिफ्ट. तुम्ही पण यांच्याकडून बरंचसे स्कीम चालू आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बोललेले आहेत. आपण ते स्कीम पूर्ण केलं तर आपल्याला बी मोटरसायकल, लॅपटॉप, मोबाईल किंवा बाकीचे पैठणी आहेत, मोबाईल आहे, लॅपटॉप आहे, अशा गोष्टी गिफ्टमध्ये भेटू शकतो. त्यानंतर आपण जाणार आहे गडा खाटवलं आणि गाडी काढणार आहे. पाहू खरोखर देतात का नाही. मग आपण त्यांच्या प्रतिक्रिया बिरक घेणार आहे, काय त्यांचं म्हणणं राहतं. सर चला आपण तिघे जाऊ एकाच गाडीवर, पाहू केशव सरांचं काय म्हणणं आहे. बसा, आम्ही मग चाललो आता गडा खाटवलं. गाडी यांनी रेडी करून द्यायला सांगेल, पाहणार आहोत. चला चला मग आपण आलेलो आहे हिरो शोरूमला, गडाख हिरो आपण दाखवतो डायरेक्ट शोरूमला. आमच्या कामगाराला दम निघाला म्हणून ते अगोदरच आले, त्यांना गाडी द्यायची. हे पहा आपण गडा खाटवला आलेलो आहे गडाख हिरोमध्ये. मग गाडी कोणती गाडी?
थांबा थांबा, पुढे घेऊन राहिले, काढून राहिले.
मग पाहणार आहोत गाडी. गाडी फिटिंग चालू आहे का?
नाही नाही, झालेली.
ओके, गाडी फिटिंग करून झालेलं आहे. राम राम. हे त्यांचे मातोश्री आहेत नवले पीटरचे.
मग याला तुम्हाला सांगा, तुम तुमच्या मुलांनी गाडी घेतली, किती आनंद वाटलं?
लय आनंद वाटला लय.
खूप आनंद वाटलं. मात्र माणसाला खरं तर आईला सगळ्यात जास्त आनंद होतो कोणती वस्तू घेतली तर.
मला आईला इतकं तर माझ्या मला असं वाटलं पण लय त्यानं काय काय घ्यावा असं वर्षातून कोण पण घ्यावा.
हा हा
आणि लय भारी वाटलं, लय भारी वाटलं एकदम. मला भूक सुद्धा लागली नाही. ऐकून नऊ दिवसाचा उपवास आहे तरी मला भूक नाही लागली. असं
हा मग असं आहे. अ इकडे आमचं मावशी बरोबर घेऊ द्या ना, इकडे जरा बरं.
केलंच पाहिजे काय का होत.
मग आमच्या मावशीचं म्हणणं आहे का खूप आनंद वाटलं, मुलगाला गाडी भेटून राहिले किंवा घेऊन राहिलं, यांना असा आनंद झाला का दोघे नाही तर सगळ्यात जास्त आनंद घरातला आईला बापालाच होतो आपला मुलगा काही काम केलं तर. त्याबद्दल धन्यवाद. आमच्या मावशी आहेत आपण गाडी.
फार भूक ताण हारून गेली असं इतकं झालं. हा गाडी घेतली म्हणजे नंतर लोक
नाही नाही, अभिनंदन अभिनंदन.
हा आणि हा मग या केशव सरांचे बी अभिनंदन आणि आपल्याला स्कीम दिल्याबद्दल.
अनेक काय काय करतात, पण आपल्या मुलांनी एक होईना केलं.
आपण गाडी बाहेर आल्यावर दाखवणार आहोत. शोरूममधून हारबीर घालून इथे ही गाडी आहे आमची गाडी. हे पहा, ते आहे फिटरची मुलगी सुद्धा खूप आनंदात आहे, नाचत आहे गाडी भेटणार म्हणून. आणि हे एक मुलगी, याला जास्त आनंद झालेला आहे, हे लहानगीला.
ए अगं काका फोटो काढतात बघ ना.
हा, आणि तो बी पार इकडं भाऊन.
भाऊनी गाडी भाऊनी गाडी घेतली, आनंद झाला ना.
हा, मग हे पाहत त्यांचे हिरो शोरूम तर्फे यांना एके सरांनी त्यांना चावी गिफ्ट केलेली आहेत. सर आपल्याला काय नवले सर, तुम्हाला काय वाटतंय आपल्याला गाडी भेटलेली?
काय नाही, एक नंबर.
एक नंबर ना.
मी माझा शब्द पूर्ण केलाय.
हा बस, त्याने त्यांचं दिलेला शब्द पूर्ण केलेला आहे, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अभिनंदन.
असंच आमचं आमच्यावर असंच लक्ष राहू दे. हा
शंभर टक्के आमच्यावर लक्ष राहू द्या.
हा आमचं लक्ष आहे म्हणून तर आम्हाला हे वस्तू भेटलं. आणि तुम्ही पण या इकडे. हो चावी नाही नाही, फक्त म्हातारीकडून चावी देऊ ना तुम्हाला. त्यांच्या आई आहे तर खूप त्यांना आनंद झाला, त्यांनी त्यांच्या हाताने चावी दिलेली आहे. धन्यवाद. कृष्णा ब्लॉगमध्ये मी पण दिसत आहे. ओके.